Hello everyone, good afternoon all. हो, दुपार झालेली आहे आणि आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. ॲक्च्युली मी किचनमध्ये ह्या सगळ्या ट्रॉलीज आहे ना, त्या सगळ्या क्लीन केल्या. शूट वगैरे काय केलं नाही, परंतु ते सगळं काढून त्या सगळ्या क्लीन करत करत बराच उशीर झाला मला. तर प्रचंड गरमी आहे, 12:30 वाजले. आता मी चालली आहे थ्रेडिंग करायला. सोसायटीच्या सलॉनमध्येच कॉल केला होता. ती मुलगी बोलली की येस मॅम, येऊ शकता बुवा असं, you can. तर कधी कधी काय होतं, तिथं गेलं की थांबावं लागतं, मग ते नको वाटतं टाईम वेस्ट करायला. आणि म्हणून मग मी विचारून घेतलं. तर चला आता एकदा थ्रेडिंग करून घेते. घर असं एकदम नीट अँड क्लीन खूप छान वाटतं, कारण काल परवा संपूर्ण घराची क्लिनिंग केली. पहिल्याच मजल्यावर आहे, म्हटलं चला एवढ्या तरी एक्सरसाइज आपण केलीच पाहिजे की फर्स्ट फ्लोअरला स्टेअर्सने आलं पाहिजे, नाही का? गेल्या गेल्या माझ्या आयब्रोज, फोरहेड, ॲपर लिप्स हे तिन्ही करते मी. बऱ्याच ग्रो झालेल्या होत्या, मीच केल्या होत्या की छान असा शेप देता यावा. ब्रॉड आयब्रोज छान वाटतात आणि छान केल्या. Thank you Jiya. <laughs> तर जिया नाव आहे, जियाने केल्या माझ्या आयब्रोज. चला आता निघते मी घरी जायला. आज आहे सोमवार. आता आयब्रोजच्या निमित्ताने खाली आलीच आहे. ग्रॉसरी शॉपमध्ये रस मिळतो उसाचा, तर इच्छा होते रस पिण्याचं. बघू चालू आहे की नाही. स्टॉल पण लागले सोसायटीत, ॲज ऑलवेज एव्हरी संडे लागतात. शुगर केन चल रहा है? क्यों नहीं है? खत्म हो गए क्या? ऊस नसल्यामुळे रस बंद आहे त्यांचा. तर मी आता हे बदाम मिल्क पिते, आवडतं मला हे. बापरे, इतकी उष्णता आहे बाहेर. आणि बिचारी ती मुलगी ब्युटिशियन अशीच बसली होती, AC off होता. आता त्यांना तर काही AC लावून बसण्याची हे नसेल. तिला म्हटलं गरम नाही होत का? ती बोलली होती होतंय मॅम, लेकिन क्या करेंगे. राहिला साहिला गालीचा, काय म्हणतात त्याला, गालीचाच म्हटलं जाईल ना? सॉरी जर मी चुकीचा वर्ड वापरत असेल. जेही हॉलमध्ये अंथरलेलं असतं हे बरीच वर्ष झाली याला घेऊन. आणि बेस्ट पार्ट म्हणजे हे मशीनमध्ये वॉश होतं आणि याला मी मशीनमध्ये वॉश केलं, कारण की ते पाण्यात टाकल्यावर एवढं हेवी होऊन जाईल. आणि म्हटलं यालाही बऱ्यापैकी मोठं येते, तर हे देखील धुतलं. प्लस जे मॅट असतात ते देखील मी मंथली वॉश करते. तर आज दोन धुतले, राहिलेले दोन उद्या परवा धुवेल. हिरव्या मिरच्यांमधल्या काही मिरच्या लाल होऊन गेल्या, तर मग मी त्या इथे अशा ठेवल्या. म्हटलं वाळल्या की मस्त लाल मिरचीची चटणी करू. तुम्ही बघू शकता माझ्याकडे छान अशी मस्त अशी पिशवी आहे <laughs> आणि मी ही पिशवी घेऊन जात आहे बाहेर.
टेलरकडे माझं काम आहे. सोसायटीमध्ये पण बऱ्याच बायका स्टिचिंग करतात. प्रशांतजींच्या 2-3 पॅन्ट 2 इंच, 2 इंचापेक्षा जास्त शिलाई उसवली होती. फाटल्यानंतर तर पॅन्ट शिवून मग ते वेस्ट होऊन जाते, कारण नाही घालू शकत. पण शिलाई उसवली होती, मग त्याच्यावरती टिप टाकल्या तर एका पॅन्टचे 20 रुपये, 4 पॅन्ट होता 80 रुपये घेतले. इथे जी राहते एक लेडीज तिने, तर म्हणजे 2 इंचच्या वर एक पण पॅन्टची शिलाई निघालेली नव्हती, तरीसुद्धा घेतले, जे की मला खूप वाटले. अजूनही बऱ्याच महिला इथे स्टिचिंग करतात, जसं मी तुम्हाला नेहमीच सांगते, योग्य प्रमाणात तुम्ही पैसे मागा ना, मग काही नाही वाटणार द्यायला. पण एवढ्याशा कामाचे एवढे पैसे मागाल तर ते मला नाही पटत. तर म्हणून मी आता चालली आहे सोसायटीच्या बाहेर बऱ्याच दिवसानंतर, जे लाईनीमध्ये शॉप आहे तर तिथे चालली आहे मी. टेलरकडे माझं काम आहे, त्या कामास क्लचर काढून घेतलं फक्त, मी खूपच अजीब वाटत होते. आणि लिटरली म्हणजे आत्ता आहे ना 5:30 5:45 वाजले, तरी पण म्हणजे असं चालताना पण एवढं हीट जाणवतं आहे, असं हवेमध्ये सुद्धा उष्णता आहे. हवा आहे पण गरम हवा आहे, इतकी उष्णता आहे. ज्या कामासाठी मी आले होते अर्ध काही काम झालं, काही नाही झालं, चला जेही झालं तर चला, म्हणजे पूर्ण नाही झालं, पूर्ण नाही झालं असं मी म्हणेल. तर बघू आता. ॲक्च्युली मला ना ब्लाऊज स्टिच करायचं होतं. आता हैदराबादमध्ये आल्यापासून तर मी काय ब्लाऊज वगैरे स्टिच केलं नाही आहे. फर्स्ट टाईम गेली होती मी, तर प्रिन्सेस कट ब्लाऊज मला बनवायचं होतं, तर 1100 रुपये स्टिचिंग चार्जेस सांगितले. आणि मग मला वाटलं जरा जास्तच होत आहे. तसं ठाण्यालाही करीनाचं एकदा ब्लाऊज बनवलं होतं वेल्वेटचं प्रिन्सेस कट, तर 1100च घेतले होते 7 वर्षापूर्वी. 1100 म्हणजे खूपच जास्त वाटले, मग मी काही टाकलं नाही, घेऊन आले साडी. ॲक्च्युली त्याच्यामुळेच मी कुठल्याही साड्यांवरचे ब्लाऊज शिवायचा जो कंटाळा करते ना, की साडीच्या किमतीपेक्षा शिलाई जास्त, मग असं वाटतं की काय याचे ब्लाऊज त्याला, त्याचं ब्लाऊज याला चालूच जातं. म्हणून मी प्रत्येक साडीचं ब्लाऊज शिवत नाही बसत, पडू देते. तर आणि मी 6, 6:30 म्हणजे 6 ते 7च्या दरम्यान माझं डिनर होऊन जातं. आता बाहेर गेली होती मी 5, 5:15ला, जाऊन येत करत करत 6, 6:15 झाले. आणि आज माझा मूड होतोय की ह्या समोर जे आमच्या सोसायटीचं रेस्टॉरंट आहे तिथे जाऊन बघते, त्यांना विचारते काय ऑप्शन आहे तुमच्याकडे मला खाण्यासाठी आत्ता. आणि माझं असं काही नाही की मला डिनर येतं प्रॉपर सगळं पाहिजे, मला काहीही चालतं. मला कोणी डिनरला चहा ब्रेड दिला तरी मी हॅपीली खाईल. तर बघते आता तिथेच चालली आहे मी आणि तिथेच काहीतरी खाऊन घेणार आहे मी आता. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये जरा डिफरंट स्टॉल लागले, टी शर्ट वगैरेचे लागलेले आहेत.
एरवी नसतात पण आज आहेत. मोस्टली संडेला लागतात. मी जस्ट आली इकडे, म्हटलं बघू काय आहे. तर हे सगळं आहे. त्यांच्याकडे मिरची पकोडी आणि व्हेज पकोडी होते, म्हणजे तळलेले दोन्ही आयटम. खूपच अनहेल्दी होईल नाही का? आणि तळलेलं खायला एवढी काही मी डाएट कॉशियस नाही आहे, परंतु हॉटेल्समध्ये अशा ठिकाणी तेच तेच तेल रिपीट केलं जातं आणि जबकी आम्ही घरी नाही वापरत तळलेलं तेल मोस्टली. पोळ्यांना वगैरे लावायला मी वापरून घेते, पण प्रशांत स्ट्रिक्टली मला नको सांगतात, तर म्हणून मी नाही खाल्लं. आता घरी जाऊनच काहीतरी हेल्दी बनवते आणि मग डिनर करते. तसं मिरची भजी खायला मला आवडतात, परंतु मी कंट्रोल केलं नाही म्हटलं. एक छोटी वाटीभर मी घेतला राईस, सेम वाटीभर हिरवा मुगाची हिरवी <laughs> जे पण काही आहे, हिरवी साल असलेली मुगाची डाळ. आता ते स्वच्छ धुवून घेते मी. डाळ आणि तांदूळ धुवून मी यात टाकले. त्यात मी आता घालते मीठ आणि आता टाकते पाणी. हा राईस खूपच मोकळा शिजतो आणि मला मोकळा राईस नको आहे, त्यामुळे मी पाणी जरा जास्त घालते. आता याला मी लीड लावली आणि आता याला आपण ठेवणार आहोत गॅसवर. कुकर आपला गॅसवर गेला. 3 व्हिजल करून घेणार आहे मी. आणि इथे आपली खिचडी बनवून तयार आहे. मस्त शिजली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट अशी शिजली आहे. तांदूळ जरी हा मोकळा शिजणारा होता पण छान शिजलाय. आता आपण तडका तयार करू खिचडीसाठी. तडका पॅनमध्ये मी गाईचं तूप घालते, म्हणजे माझ्याकडे आहे चांगलं तूप. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी, जिरं, हिरव्या हिरव्या नाही लाल वाळलेल्या मिरच्या, हिंग आणि हळद घातली आणि ते गरम गरम असं ह्या खिचडीवर टाकून घेतलं. आसट खिचडी म्हणतो बघा आपण त्याला. तर समजा कोणाचं पोट खराब असतं, कोणी आजारी असलं तेव्हा पण दिली जाते. माझं ना पोट खराब आहे ना, मी आजारी आहे, पण माझी इच्छा झाली. वरूनही मस्तपैकी मी तूप टाकून घेतलं आणि तडका दिला, त्यातही भरपूर तूप टाकलं, तुम्ही तर बघितलंच. ॲक्च्युली मैंने प्यार कियाची हिरोईन जी आहे भाग्यश्री, तिचा मी बऱ्याचदा शॉर्ट्स बघते. ती हिरव्या मुगाची खिचडी करते आणि ती सांगते की पोटासाठी खूप चांगली असते. आपल्यालाही माहिती आहे, ती सांगते म्हणून माहीत होतं असं नाही, पण मी ती रेसिपी ट्राय करत होते आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करू. ज्या वेळेस मी तो तडका बनवत होते ना, <laughs> ते पॉज केलेलं होतं ना मी, त्याला प्ले करायला विसरून गेली आणि तडका मिस झाला.
परंतु खूप यमी, खूप डिलिशियस लागते खिचडी. तुपाचा तडका दिला आहे आणि वरून पण मी आणखी तूप टाकून घेतलं आहे, त्याच्यामुळे खूपच यमी आणि हेल्दीसुद्धा आहे. आणि तूप आपण खाल्लं पाहिजे, आपल्या शरीरासाठी गरजेचं असतं. तर चला, आता मी गरम गरम माझ्या खिचडी
खिचडी खाऊन झाल्यानंतर इथे मी आता खुरसणीची चटणी बनवते. याला कारळं पण म्हणता, पण आमच्या इकडे खुरसणी म्हणता. 4-5 मिनटं मंद आचेवर खुरसणी भाजून घेतली. आणि मी आज खुरसणीची चटणी बनवताना लाल मिरची पावडरचा नाही तर लाल मिरच्यांचा वापर करणार आहे. त्यासुद्धा मी साधारण 1 मिनटं फक्त अशा गरम करून घेतल्या. आणि खुरसणी भाजत असताना तिच्यामध्ये मी 1 टीस्पून जिरं देखील टाकलं, हे बघा. आणि स्लो गॅसची फ्लेम स्लोच ठेवून छान भाजून घेतले. आणि हे बघा, इथे माझी चटणी बनवून तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.